आता ज्या वेळेला ही निवडणूक आली, मी राष्ट्रवादीमध्ये जायचं ठरवलं, त्यावेळेला माझ्याबद्दल माझ्या कानावर आलं, लगेच सुरू झालं. आजपर्यंत माझी जात आठवली नाही आणि आता सांगायला लागले की हा सर तर मराठा समाजाचे. अरे मी मराठाचा समाजाचा असेल, परंतु मी समाज कधीच पाहिला नाही. मी सर्व जातीपातीचे धर्माच्या सर्व कार्यकर्त्यांना बंधुवत मानलं आणि त्यांच्यासाठी जी जी मदत लागेल ती ती मदत केली. म्हणजे सांगायचंच राहिलं तर आमच्या इथले जे वाड्यातले कार्यकर्ते, मग तो सिद्धू असेल, अजून कोणी असेल, परंतु त्या सर्व कार्यकर्त्यांना दवाखान्यापासून जे काही मदत होत असेल ती मदत करत होतो. आमचा इक्बाल मुस्लिम कार्यकर्ता आहे, परंतु कधीही काही घडलं तर तो पहिल्यांदा माझ्याकडे येतो. आमच्या गटामधले तो भास्कर भिल असेल, विठ्ठल भिल असेल, ते सुद्धा हक्काने, म्हणजे सांगायला नको, दारूची रेट झाली तरी सुद्धा ते सांगायला चुकत नाही. इतका त्यांचा माझ्यावर विश्वास आहे, इतकं त्यांचं प्रेम आहे. वंजारी समाजामध्ये म्हणाल तर आमचा मेहराम भाऊ असेल, रामेश्वर तांड्याचा दत्तू असेल, सरपंच येतो. खरं म्हणजे मंत्री महोदयांकडे फोन करायला पाहिजे, पण तो हक्काने मला फोन करतो, सर ते आमची डीपी बसत नाही. वास्तविक मी त्याला सांगतो, अरे माझा तेवढा अधिकार नाही, परंतु तरी सुद्धा मी त्यांच्यासाठी करतो. म्हणजे मी कधी जात पात धर्म पाहिला नाही, परंतु माझं नाव येतं त्यांना माझी जात आठवली. म्हणूनच आपल्याला यांची जागा आता यांना दाखवून द्यायची आहे.